त्यावेळेस तुम्ही इथं होता, काय घडलं?
आज सकाळी शार्प पथक आहे सहा वाजता इथे हजर झालं. साडेसहा वाजता त्यांचं काम करण्याचं जवानचं त्यांचं अधिकारी लोकांचं काम चालू झालं. पावणे सातच्या जवळपास त्यांचं हे बोट बुडायचं ब बुडण्याचं काम झालं. ते भोवरीखाली बोट सापडली, बोट बंद पडली. तीन चार फेरे भव त्या बोटीने मारले. दुसरी बोट पण त्या पाण्याच्या भोवऱ्यामुळं ती बंद पडली. ते जवान पाच सहा जवान पाण्यामध्ये पोहत होते. एक जवान, एक स्थानिक नागरिक त्या पाण्यामध्ये दबलेला गेलेला आहे, तो काय बाहेर अजून सापडलेला नाही. आणि मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी फोन केले, सर्वांनी मला माझ्या पद्धतीने चांगलं सहकार्य केलं.
साधारण एकूण किती अ, जवान होते त्या बोटीमध्ये, काय सांगा?
एकूण त्या बोटीमध्ये सहा जवान होते, एका बोटीमध्ये पाच होते, म्हणजे पाच पाचच जवान होते. एक स्थानिक नागरिक होता या त्या बोटीमध्ये.
आता किती जणांना बाहेर काढत यश आले आणि अजून किती जण बाकी आहेत?
चार जणांना बाहेर काढण्यास यश आलं. एक जण तो स्थानिक नागरिक आहे, त्याला यश आलं नाही अजून.
कालचा एक जण राहिलाय.
तर का
ना ते ते त्या त्या पद्धतीने त्यांच्या सूचनांना आपण पालन त्यांना अनुभव आहे ना त्यांना.
आपण काही डोकं लावणार का?
तो यो होता ना त्याच्यामध्ये, हा होता इथला माणूस.